सोलापुर जिल्ह्यात गट आणि गण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. अनेक नेते कामालाही लागलेले आहेत आणि जिल्हा परिषद या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पक्ष, गट हे आपापल्या पद्धतीने आतापासूनच तयारीला सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येकजण आपापलाच जास्तीत जास्त यामध्ये आपल्याला जास्त उमेदवार मिळतील आणि आपल्या जागा जास्तीत जास्त निवडून येतील या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न करायला लागले आहेत. आता उदाहरण जर प माळशिरसचं घेतलं तर माळशिरा शिरस तालुक्यामध्ये यापूर्वी अकरा जिल्हा परिषद गट व बावीस गण होते म्हणजे आणि माळशिरस, अकलूज, श्रीपूर नगर पंचायत झाल्यानंतर आता जिल्हा परिषद तीन गट तर सहा गण कमी झाले. जिल्हा परिषदचे एक गट, नऊ गट तर अठरा गण झाले व जुन्या व नव्या गटरचनेत अनेक जिल्हा परिषद गटांना आलेल्या अनोख्या गावांची मोठी अदलाबदल झाल्याने मागील रचनेवर आधारित निवडणुकीचे गणित पुन्हा नव्याने जुळवले जात आहेत. म्हणजे फार मोठा फटका यावेळेस या जिल्हा परिषदमधील लोकांना बसणार आहे, कारण जे उमेदवार येतील त्यांना थोडीशी कसरतही करावं लागणार आहे. कारण जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये स्थानिक पक्ष, उमेदवार, त्यानंतर काही विविध लोक, त्यानंतर नेते या बाबी प्राधान्यक्रमानुसार निवडणुकीचे निकाल असतात. कारण एखादा नेता त्या भागामध्ये जर जास्त सक्रिय असला तर त्याचे उमेदवार जास्त प्रमाणात निवडून येण्याची शक्यता असते. तर तालुक्यात सध्या मोहिते पाटील व जानकर गटाचे अर्जुनसिंह मोहिते पाटील, गौतम माने, प्रतापराव पाटील, विष्णू नारनावर, अजय सकट हे लोक आणि म्हणजे नेते, त्यानंतर भाजप व मित्र पक पक्षातून आलेले के के पाटील, राजकुमार पाटील, बाळासाहेब सरगर, महेश इंगळे, सुरेश पालवे यांच्यासह नव्या जुन्या चेहऱ्याची भूमिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरू शकते. कारण प्रश्न असा आहे की यावेळी मोहिते पाटील आणि जानकर गट विरुद्ध भाजप राम सातपुते अशी निवडणूक पूर्वस्थिती दिसते साधारण. पण मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोहिते पाटील गट पंचायत समितीच्या बावीस जागापैकी चौदा जागा आणि जिल्हा परिषदेमध्ये अकरापैकी आठ जागा त्यावेळेस मिळाल्या होत्या.
पण ते काही व्यवस्थित नाही. जुनं जे असतं ते आता परत होईलच असं नाही, कारण गटाची आणि नेत्याची जुळवाजुळव, पक्षांची जुळवाजुळव हा सगळा वेगळा भाग आहे. कुणी या पक्षातून त्या पक्षात गेले, त्या पक्षातून ह्या पक्षामध्ये आलेले आहेत, कुठला नेता सध्या कमकुवत आहे, कुठला आघाडीवर आहे, अशा बऱ्याचशा बाबी असतात. तर या जिल्हा परिषदसाठी गावोगावच्या नेते मंडळीची रणनीती आता सुरू झाली आहे आणि लोक सक्रिय झालेले आहेत. गण गटाची झालेली रचना, काही नेत्यांना असं वाटतं थोडी खुशी थोडी गम आपण म्हणतो तशा पद्धतीने काहींना आनंद झालेला आहे, काहींना दुःखही झालेलं आहे. कारण शरद पवार राष्ट्रवादी व भाजपच्या मुख्य लढतीची आकडेमोड होते. तर समजा भा शरद पवार आणि भाजप यांच्यामध्ये जर निवडणूक झाली तर काय होईल बाबा, कोण निवडणूक येईल? आणि या तसेच लोकसभा विधानसभेचा यामध्ये दाखला दिला जातो की विधानसभेला असं होतं, लोकसभेला तसं होतं. त्यानंतर आरक्षण आणि रचना, त्याच्यामधून परत इथं आरक्षण पडणार आहे, या मत गटाची रचना अशा पद्धतीने झाली. यामधून मोहिते पाटील गट, जानकर गट, नवा भाजप व व जुना भाजप, म्हणजे याच्यामध्ये दोन भाग आहेत. तर काही इतर पक्ष तसेच अपक्ष आणि काही इतर लोकांची गटबाजी आणि त्यामुळं ह्या दोन बडे गट जे आहेत महत्त्वाचे, तर त्यांना देखील थोडीशी एक यामधून बाधा बसू शकते किंवा त्यांचं कमी जास्त प्रमाणामध्ये निकालामध्ये वरचढपणा होऊ शकतो, असा एक प्रकार आहे. तर आता यामध्ये माळशिरस माळशिरस तालुक्यामध्ये दहेगाव गटामध्ये एक गुरसाळे व दहेगाव हे दोन गण आहेत. एक महत्त्वाचं म्हणजे मांडवे गटामध्ये मांडवे व कन्हेर हे दोन गण आहेत. फोंडशिरस गटामध्ये भांबुर्डी व फोंडशिरस हे गण गण आहेत. संग्रामनगर गटामध्ये मेडत, संग्रामनगर हे दोन गण आहेत. माळेनगर गटामध्ये माळेनगर व लवंग हे दोन गण आहेत. त्यानंतर बोरगाव गटामध्ये जांभूळ आणि बोरगाव हे दोन गट आहेत गण आहेत. वेळापूर गटामध्ये वेळापूर आणि यशवंतनगर हे दोन गण आहेत. निमगाव गटामध्ये निमगाव आणि गोरडवाडी हे दोन गण आहेत. आणि पिलीव गटामध्ये पिलीव आणि तांदूळवाडी असे दोन गण आहेत. तर या माळशिरस तालुक्यामध्ये एक परिस्थिती शक्यतो कशा पद्धतीने येईल आणि कशा पद्धतीने एक हे लोक निवडून येतील, कारण शेवटी गट आणि गण यामधून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा एक उमेदवारी ठरणार आहे आणि यामधूनच जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती, त्यानंतर जिल्हा परिषद सभापती, पंचायत समितीचे एक सभापती वगैरे अशा पद्धतीचे सगळे जे महत्त्वाचे नेते आहेत ते शक्यतो माळशिरसमधूनच जाणार आहेत. कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीला संपूर्ण जिल्ह्यामध्ये जास्त अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण हे जे मोहिते पाटील यांचं जे राजकारण आहे ते संपूर्ण जिल्ह्यावर प्रभाव टाकणारं राजकारण आहे आणि त्यांच्यामध्ये आता थोडासा अलीकडं पलीकडं असा काही भाग झाला तर कदाचित त्यांच्यामधून एक विशिष्ट असा संदेश जरी जाणार नसला तरी ते सर्वजण आपापला प्रभाव टिकवून राहण्यासाठी प्रयत्नशील राहतील. त्यामुळं आता ह्या तालुक्यामध्ये मोहिते पाटील व जानकर गटाचे अर्जुनसिंह मोहिते पाटील म्हणजे मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील असाच प्रकार आहे. त्यानंतर गौतम माने, प्रतापराव पाटील, विष्णू नानवार, अजय सकट, भाजप व मित्रपक्षातून के के पाटील, त्यानंतर राजकुमार पाटील, बाळासाहेब सरगर, महेश इंगळे, सुरेश पालवे, तसेच हे जुने नवे जे चेहरे आहेत तर ते यावेळेस <clears throat> कुठल्या गटामध्ये प्रवेश करतात किंवा चुळबुळीत इकडून तिकडं कसे जातात ते महत्त्वाचं आहे. कारण मोहिते पाटील गटाचं मंथन कसं होतं हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक दुसरं म्हणजे जानकर गटाचं याचं मंथन म्हणजे कोण येतं गटामध्ये, कोण बाहेर जातं, कुठल्या भागातून हा गट ॲक्टिव्ह राहील वगैरे भाग. तर तसंच आणि भाजपचे इन्कमिंग झालेले म्हणजे आणि भाजपचे जुने नवे जे नवीन भाजपामध्ये आलेले त्यांचं मनोमिलन वगैरे सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर या गटामध्ये थोडीशी जी रणसंग्राम हा जो होणार आहे तो अटीतटीचाच होणार आहे. कारण याच्यामध्ये कोणी असो, मग शरद पवार गट असो, जानकर गट असो किंवा इतर यांचे मोहिते पाटील असो किंवा राम सातपुते असोत किंवा असे जे प्रमुख नेते बी यामध्ये आले तरीही यामधून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होणार आहे की हे जे गटतट होणार यामधून अटीतटीची यावेळी लढाई होणं सशक्य आहे. कारण आता वरिष्ठ पातळीवर भाजपचं सरकार आहे आणि भाजपचं सरकार आल्यानंतर भाजप प्रत्येक ठिकाणी आपलं शक्तीपणाला लावणार आहे. मग ती शक्ती कशाची असते? शक्ती लोकांना वश करण्याची. आपण तुम्ही भाजपमध्ये या, त्यामध्ये त्यानंतर दुसरं निवडणुकीच्या वेळेस केलेलं जे काम असतं ते कामाचं स्वरूप, त्यानंतर ऐन निवडणुकीच्या वेळेस मग पार्ट्या, त्यानंतर वाटपं, त्यानंतर सगळ्या पद्धतीची वाटप असतं ते कापडापासून चोपडापासून ते नोटापर्यंतच असतं, बंडलापर्यंत. तर ह्यामधून हे अटीतटीचं होऊन भाजप सत्तेवर येण्यासाठी काय काय प्रयत्न करणार आहे हे यामधून लवकरच दिसणार आहे. तर ह्या माळशिरस तालुक्यामध्ये अटीतटीची लढाई होणार हे मात्र निश्चित असं आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा पण त्याबरोबरच कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.